नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. बघा आज सकाळ सकाळ कधीच नाही बरं का, पण आज नाश्ता केला, रात्री गार आणला होता त्यामुळं शिरा बनवला ह्या काही. आज सकाळ सकाळ शिरा बनवलाय. अंकिता खाती शिरा, अंकिताला जायचंय शाळेला, म्हणली डब्याला पण मम्मी शिराच नेती. मग आता म्हणलं खा थोडं तोपर्यंत घास भरून, नंतर ना डब्याला बी घेऊन जा म्हणलं. मग आता नंतर ना चपात्या भाकरी करायच्या, चपात्याचं पीठ जरा थोडंच आहे, द गुडी पुरत्या जरा गुडी बी काय म्हणते बघायचं, एक दोन चपात्या होत्या तेवढ्या करायच्या. आणि गव्हाचं ठिकाण आहे सांगायचं ह्यांना काय करायचं, कशा कशाला पैसा पूर्ण झालाय बघा. गहू आणलं का पुन्हा त्याला आणायचं, त्याला आणलं का बघा हे तेलाचा डबा आणला होता, किती राहिलाय, अर्धा डबा राहिलाय आता. मसाल्यालाही लागतोय हो का, मसाला हे आणून ठेवले आता. आता आज मसाला बनवायचा आहे माझ्या मागं, आज एवढी जर धावपळ आहे का नाही, लय म्हणजे लय. आज तरी आवरलंय बघा सगळं, आता फक्त चपात्या भाकरी भाजी काहीतरी बनवायची झालं, होईल लगे तिकडं कामाला लागायचं. कारण पटापटा केल्याशिवाय तर नाही दिवस आजचा कसा जाईल समजायचा नाही. काम असलं का नाही दिवस लय पटपट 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 जातो, आणि काय काम नसलं का नाही दिवस उगं ती रेड्यावर पाऊस पडल्यावर आणि उगचच वाटतं, दिवस काय जाता जात नाही आणि काय बसून बी आपल्याला ही होत नाही, करमत नाही असं होतंय. कामात आपले आपले असलं म्हणजे काम करायचं हे करायचं निवांत. आता झालं पटदिशी दोन घास खाऊन घ्यायचं. मी पण आता नाश्ताच करणार आहे. ही प्लेट माझ्यासाठीच काढून ठेवली आहे बघा मी. अनुराधा बी यायची म्हणलं ती बघू कशी करते या. आली म्हणजे मग तिला बी द्यायचं. ह्यांनी काय म्हणतात, ह्यांना गोड जास्त आवडत आवडतच नाही, मला आवडतो गोड शिरा केला, बघू ह्यांनी काय म्हणतात आहे. म्हणलंच त्यांनी तर थोडंसं त्यांना उपीट करून देते, नाहीतर मग म्हणते भाजी भाकरीच करते खावा मग पटाक दिवशी. सतरा वेळा राबत बसण्यात मग माझं काम राहतंय, पुन्हा मग मसाल्याला कधी लागू मी, असं होतंय. थोडंसं दूध होतं ते ठेवलंय उकळायला, म्हणलं आज दूध बी आण नका म्हणलं, राहू दे, नाही दूध आणलं तरी चालतंय आज, का तर थोडं दूध आहे कालच्यातलंच उरलेलं, काय करायचं गं पैशाला कार. पोरं बी आज आता शिरा केलाय शिराच खाणार, ही उरलेलं दूध आज सकाळ सकाळ पेते त्या पुरी. म्हणलं आता केलाय शिरा खावा म्हणलं. चांगला झालाय का गं, छान झालाय का? अंकिता तर छान झालाय म्हणते, मग बघायला लागेल तर खाऊन आता आपल्यालाच. त्याला काय साखर टाकले, काजू थोडं होतं, बदाम टाकलंय, तुपात भाजला तूप होतं थोडं, आणि केला शिरा तरतरीत नुसता. लय दिवस झाले ह्यांना गरा आणा गरा आणा गरा आणा म्हणते, ह्यांनी काय आणच नाच झालं तर. मग रात्री बाजारला गेल्यावर मग म्याच आणला, म्हणलं तर घ्याऊ द्या म्हणलं, शिर शिरा हे कराय आदनं मधनं होतंय पोरासनी हे. लय रात्री म्हणजे इतकी जर धावपळ झाली का नाही बोलायलाच नको. पोरं गाडीत टाकली गेलो, पोरं गाडीतच बसवली, ह्यांनी गाडीतच बसलं, जाऊन पिशव्या घेऊन बाजार आणला तर ह्यांनी माझ्या बाजाराला नाव ठेवतं, ते मोठंच आणलं बारकंच आणलं. हिला एक दिवस बाजार आणायला लावलं तर हिला कळण आण वळण आण असं चालू झालं. मग आता म्हणलं की आणलायचं गरा का रात्री करून खाया द्यावं लेकरास, केल्याशिवाय तर खाया मिळतंय का, बरोबर आहे का नाही? लेकरांना केलं तरच खायला मिळतंय.
तर भाजी करावी कशाची तरी, दोडक्याचीच करावी. दोडकं आणलेत किलोभर, आज काय थोडीशी करावी, उद्या काय दोन तीन भाज्या होत्या दोडक्याच्या कराव्या. बघू काय म्हणतात ते. हरभऱ्याची थोडीशी डाळ भिजू घालून हरभऱ्याची डाळ टाकली का दोडक्याची भाजी छान होती. काय म्हणतात ते, दोडका करू का कारलं करू, त्यांना कारलं लय आवडतं. दोडक्याची भाजी किती बी तुम्ही तिखट टाका काय बी करा, गोडच होती बरं का भाजी. दोडक्याची भाजी आणि शेवग्या शेंगाची भाजी गोडच होती. शेवग्या शेंगा काय नाही त्या बघा, आता लय दिवस झाले शेवग्या शेंगाच खाया भेटल्या नाही त्या. वर होतो का नाही आम्ही बेंद वस्तीवर जनावरं घेऊन, तेव्हा तिथं शेजारी शेंगाचं फडत होतायचं शेवग्याच्या, ते खुरपा हे गेलं म्हणजे जरा मदत करू लागितली म्हणजे द्यायची शेंगा मुलकाच्या. मी इकडं आणून वगैरे आजीला सकट देत होती शेंगा तिथं होती त्यावेळेस. तर आता भोपळं विरा काय ते विकास भाऊ म्हणल्या ते भोपळा आहे तर घेऊन जावा भोपळा. आता लागलं का, आता लागलं म्हणजे पंधरा पंधरा ते आठवड्याभरात भोपळं इतकं लागतं की सरायचं नाही तर म्हणलं घेऊन जावा भोपळा. तर ना दुधी भोपळा कोणाकोणाला माहिती आहे, गावाकडे असतो बघा, उकरण्यावर असं येलच्या येल येते तर दुधी भोपळा असा लांबडा असतो आणि हिरवी मिरची मिरची घालून लय भारी लागतो खमंग छान. थोडंसं जिरं वाटून टाकायचं, लसूण टाकायचं आणि खोबरं थोडं टाकायचं, इतका जर मस्त होतो का. आणि हिरवी मिरची टाकायची खरडा वाटून, लय भारी लागतो भोपळा बघा दुधी भोपळा. गावाकडं ना घरी लावलं केलं म्हणजे मिळतंय बरं का सगळं खायला. आता बघू थोडंसं कोथिंबीर ही झाडाच्या आळ्यातनी लावावं म्हणते मोहरं, खायला लावल्याशिवाय तर भेटत नाही. आणि एकात बघा रात्री बाजार संपल्यावर गेली कोथिंबीर बी भेटली नाही, भाजी बी भेटली नाही. पालकाच्या भाजीची एक पेंडी भेटली या, बघू आता ती उद्या बिद्या करील. आज तर काय मला त्याचा उटाराटा करायला भेटत नाही संध्याकाळपर्यंत, आता हीच मला सरत नाही काम. आता बघू ही करते भाजी कशा तर पटाकदिशी करते, थोडंफार जास्त ढळतच करून ठेवावं लागते. अंकिता ही पुन्हा शाळेतनं आली का भुका भुका करत येते या, मग ते असलं म्हणजे सकाळचं खाते. स आपण आपल्याच कामात राहतोय, कारण मसाला करायचा आणि भाजायचा आणि कुटायचा आणि हेच आपलं इळभर मला तर काम सरायचं नाही आज. लय म्हणजे लय जीव आरी पडल्यानं झालाय, पण आरी पडायचं नाही, आनंदात नुसतं करत राहायचं होतंय बघा. आरी पडलं का नाही लय जीव आरी पडतोय, त्यामुळे आरी पडायचं नाही, करत राहायचं हसत खेळत आपलं आपलं. काय करायचं, केल्याशिवाय तर भाग नाही. लसूण आधी आता स्वयंपाक झाला का लसूण फोडती गड्ड आणि तेल लावून उन्हाला ठेवती, ऊन पडलंय जरा उन्हाला ठेवती म्हणजे पुन्हा हातावर चोळलं का खळ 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 चिपळ्या निघते त्या लसणाच्या. आणि लसूण आज अंकिता बी नाही सोल लागायला आणि अनुराधा बी नाही शाळेत चालली. आणि आणट्या काय आणट्या काम वाढवायच्या कामाचं आहे, काम वाढवणार ते नुसतं, ते काय करू लागणार नाही. आणि म्हणणार सोलतीन कोळ्या उचलून बाहेर बिर फेकायचं, त्यामुळे त्याला मी यूज देत नाही जवळ. पप्पाकडे तिच्या जा जा पप्पाकडे जा, ही कर ती कर करत तिला लावत असते, जवळ यूज देत नाही मी. आणि मसाला भाजताना पण चुलीपाशी नाही शक्यतो येतच नाही बरं का ती, तिची तिच्या नादात असते खेळायच्या, काहीतरी खेळ, एकटी जरी असली ना तरी ती खेळायच्या नादात असते. अंकिता असं का गं पाय पसरून जेवतीयच, हा म्हातारी झाली का पाय दुखायला?
खावाट ना खा तेवढं पोट भरतंय.
हम्म.
अंकिता बघ आमची खायला लय माहिती डिसार, लय म्हणजे लय.
पुणे शाळेत मला सरत नाही.
सरत कसं नसतं, खायचं असतं पोट भरून. आमच्यात बघा चहा बी तसलं तर आम्ही काय करतच नाही. मग खायला घसा घसा लेकरासनी काय होतंय म्हणते मी. हा खाल्लं केलं तर वाचतंय आणि यांना खायलाच नको वाटतंय. गटा गटा खाऊन किती येते काय लय आहे तेवढं घास दोन घास राहिल्या ते खायलाच नको म्हणते बघा हे अंकिता. अंकिता बी तसली आणि ती अनुराधा बी तसलीच. नको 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 करायचं सारखं. गटा गटा खावावा कना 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 जावावा शाळेला नाही.
धर देते.
तुझं संपलं का?
ये देते.
इकडून अनुजा आली बघा, हॉलमध्ये गेलती खायला, संपलं म्हणती आता.
या आणून देते.
ये तिला बी सर नाही, तिच्या ताटातलं देते बघ. इथं दुसरं देते मी तिला, खाते तेवढं तू.
मला
छान लागलं का?
ते काजू बदाम काढून टाकले फक्त.
काजू बदाम कोरडं खाते ना, असं खाय का होतंय? होय अनु बास के तू खाते तितकं खाणार ना ती. एक उचल, हा उचल तेवढा भाग, हं. तू खा एवढं.
अरे मला काजू बदाम काजू बदाम मला.
तुझ्या ताटात सगळं देते. हं खा सगळं तिच्या ताटात देते, म्हणजे तिनं खाल्लं नाही उद्या म्हणाय पण आहे का नाही? हाय नाही तेवढं ताट मोकळं करते. आमच्या अंकिताचं बघा दात इथं राहिलं आणि इकडं वरणं उगवलं ते दात सगळं. माझा बी एक दात आहे वाकडाच हे काही, पण आमच्या अंकिताचं दोन, इकडं बी एक आणि इकडं बी एक, असं दोन दात उगवले ते.
दोन मध्ये आणि इकडचं एक.
इकडं बी फुगलंय आता, इकडे ह्या साईडला बी तुझं हिरडी फुगली, तिथं बी येतंय बघ आता दात वरणच. आता ती दात सम दात घ्यावा लागते पुन्हा मोठं झाल्या ती खर्च आहे. जीभ लावू नको तिला, सतरा वेळा म्हणलं दात पडला का जीभ लावायची नाही, जीभ लावायची नाही, ते जीभच लावते. जीभ लावलं का दात वर निघते ते पार्ट.
मी कुठून येते?
आपल्या अनुराधा आल्यावरती नवे खाईल. खायचंय का तुला ह्यातलं? मग हे कुणाचं आहे म्हणून विचारतेच. तर या बघा सगळ्यांनी नाश्ता करायला. गोड असा शिरा बनवलाय तुपात आणि काजू बदाम टाकून मस्तपैकी बनवलाय, छान झालाय पोरं म्हणते ती. बघू खाऊन तुम्ही बी या खायला आणि टेस्ट सांगायला कसा झालाय शिरा कसा नाही. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.